नमस्कार, आजच्या आताच्या सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला अशा व्यक्तीशी भेट करून देणार आहे. गावापासून महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पण त्यांचं खूप मोठं नाव आहे आणि आज ते हनुमान जयंतीला येणार आहे. मामा आहेत, सख्खे मामानी मी त्यांची भाची आहे. त्यांचं मूळ गाव जाधववाडी आहे, म्हणजे आमचं गाव उमली गाव हे वरती आहे हनुमानवाडी, आणि डोंगराच्या कुशीत म्हणजे ह्याहून खाली गाव त्यांचं आहे. आणि खरंच मोजकं घरं आहेत त्यांची आणि एवढं सुंदर वातावरणामध्ये ते राहतात ना. आणि ह्या वयातसुद्धा म्हणजे तरी 80 वर्षामध्ये एवढा छान कीर्तन करतात, अगदी खणखणीत आवाजात. असं कोण बोलणार नाही की एवढं वय झालं आणि ह्या वयामध्ये पण सुद्धा ते एवढा लांबचा प्रवास करतात. तर चला आपण त्यांची भेट घेऊया. तुम्हाला म्हटलं होतं ना खास व्यक्तीशी तुमची भेट करून देईन, ते बघा माझे मामा आहेत ह.भ.प. लक्ष्मण महाराज, खूप मोठे वारकरी आहेत.
जाधव.
गावापासून शहरापर्यंत जो त्यांचं कीर्तन होतं, मानाने त्यांना बोलवलं जातं. तर मामानो, तुम्ही आता काय करणार आहात इथे हनुमान जयंतीला?
आता म्हणजे ते वाचन करायचं, 9-12 अध्याय, दुपारी कीर्तन आहे.
सुरुवात वाचनापासून करणार
हां, सुरू वाचनापासून.
आणि कीर्तन वगैरे. आता तुम्ही भजन पण केलं, आता भजन केल्यानंतर वाचन, वाचनाला किती वेळ लागतो?
आता कीर्तन आहे. हां, भजन झालं आता. वाचन वाचन 2-1.5 तास हवा.
1.5 तास.
1.5 तास
आणि ते तुम्ही न बघता काय असं डायरेक्ट बोलता ना, म्हणजे एवढा अभ्यास आहे मामांचा आमच्या.
डायरेक्ट.
हे बघा, एक छोटासा अभंग बोला ना, कुठला आठवेल तो अभंग बोला, गोड अभंग तुमच्या मुखातून आम्हाला ऐकायचं आहे.
जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळलेले संती भय निरसली कंती, कृत्य कृत्य झालो इच्छा केली ते पावलो तुका म्हणे माझा
खूप सुंदर, खूप छान अभंग,
तुम्ही सांभाळले संती भय निरसली खंती.
खूप मस्त अभंग बोललेत. आणि तरी आता मामा आमचे तरी 80 वर्ष झालात ना तुम्ही?
आता चालू आहे रनिंग.
बघा, ह्या वयात सुद्धा पण आवाज किती सुंदर आपल्याला ऐकायला मिळत आहे. आणि लांब लांबचा प्रवास सुद्धा ह्या वयात करतात, मानलं पाहिजे खरंच. असं म्हणतात ना, ह्या वयात आपण म्हणतात ना थकलं, काय ना काहीतरी त्रास होता.
नाही, 12-12 तास चालतो अजून.
काय बोलता, अजून चालता?
रात्रभर चालायचं का कीर्तन करायचं, 12 रात्रभर चालायचं.
आम्हाला इथे चालायला सुद्धा आम्हाला त्रास होतो, पाय दुखतात. त्यामुळे खूप म्हणजे असं चालणं फिरणं वगैरे म्हणून तुम्ही फिट आहात.
सतत हां, सतत चालायचं.
आणि पंढरपूरला दरवर्षी जाता, आळंदीला.
दरवर्षी प्रत्येक कार्तिकी वारी याला एकमेव त्या आळंदी, पुन्हा आळंदी वारी दोन्ही करायची.
खूप मोठे वारकरी संप्रदायिक आहेत आणि पंढरपूरपासून शहरापर्यंत त्यांना मानाने कीर्तनासाठी बोलवलं जातं. आणि हबप महादेव महाराज ह्यांचं परंपरा ते चालवत आहेत, पुढची कीर्तन पण करतात ते.
कीर्तन पण करतात आणि नातू मा पकवत काय वाद्यकार आहे.
त्यांचा पण आता मी इंटरव्ह्यू घेतला. म्हणजे तुम्ही हे म्हणतात ना, पुढे पुढच्या पिढीला तुम्ही हे संस्कार तुम्ही चालूच ठेवताय.
चालू आहे, चालू चालू आहे, चालू आहे.
आणि बहुतेक तरी सगळेच मालकरीच आहेत.
सर्व सर्व ती माळकरी माळकरी.
मामी सुद्धा मालकरी आहेत.
बापरे! खरंच आता म्हणजे येणार आहे.
तर नातू माळ घेणार आहे आता.
आता हनुमान जयंतीला आला, दरवर्षी येतात इथे आणि कोतवालला पण येतात आमच्या सासूबाई बोलतात.
आमच्यात सप्ताह आम्ही ती चालवतो सतत.
हो, कोतवाल गावचा सुद्धा सप्ताह माझ्या मामाच चालवतात.
अखंड नेतृत्व नेतृत्व चालवतो.
तिथे कीर्तन, वाचन वगैरे सगळं मामांच्याच हातून होतं.
शेवटला कार्यक्रम समारोप आहे.
अच्छा. आणि माझे छोटे दीर त्यांचे गुरु आहेत, ते तर खूप मोठे गुरु मानतात त्यांना माझे छोटे दीर आदिनाथ सकपाळ म्हणून. ते सुद्धा आता वारकरी झालेत. माळ घेतली यांच्याच हातून त्यांनी माळ घेतली आणि आज त्यांना ते गुरु मानतात.
कीर्तनही करतात, कीर्तनही करतात.
म्हणजे ह्यांच्या मार्गदर्शनाखाली राहून ते पण कीर्तन करायला लागलेत आणि आज त्यांच्यामुळे मामांमुळे खूप मोठा पण त्यांना मान मिळायला लागलाय. खरंच असंच मार्गदर्शन आताच्या पण पिढीला द्या तुम्ही.
हां, चला.
धन्यवाद.